नाशिकच्या लग्न समारंभातून चोरी गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा मोठा गुन्हा आडगाव गुन्हे शोध पथकानं अवघ्या काही दिवसात उघडकीस आणलाय. तब्बल एकशे पंचवीस ग्रॅम सोनं, किंमत साडेबारा लाख रुपये ही दागिने पथकानं मध्य प्रदेशातून हस्तगत करत एक मोठे यश मिळवलंय. सहा नोव्हेंबर रोजी नागपूरहून नाशिकमध्ये मुलाच्या साखरपुड्यासाठी आलेल्या सुषमा निर्वाण यांच्या पर्समधून मंगळसूत्र, कंठीहार, झुमके, रोख पंचवीस हजार रुपये आणि मोबाईल असा ऐवज चोरीस गेला होता. स्वामीनारायण हॉल, तपोवन येथे कार्यक्रमादरम्यान पर्स गायब झाल्यानं आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा गंभीर असल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, परिमंडळ एकचे उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी गुन्हे शोध पथकाला तात्काळ तपासाच्या सूचना दिल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं सीसीटीव्ही फुटेजचं विश्लेषण केलं आणि गोपनीय बातमीदारांच्या मदतीनं महत्त्वाची माहिती मिळवली. आरोपी मध्य प्रदेशात असल्याचं समजताच पथक तातडीनं बोडा या ठिकाणी रवाना झाले. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं तपास सुरू झाला. आरोपी घरात न मिळाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे यांनी वेगळी रणनीती आखत आरोपीच्या नातेवाईकांना विश्वासात घेतलं आणि त्यांच्या माध्यमातून चोरीस गेलेल्या सर्व दागिन्यांचा ऐवज एकशे पंचवीस ग्रॅम सोनं, सध्याची बाजार किंमत साडेबारा लाख रुपये पूर्णपणे हस्तगत करण्यात यश मिळवलं. या उल्लेखनीय कामगिरीत सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार मनोज परदेशी, पोलीस शिपाई दीपक भुजबळ, पोलीस शिपाई रवींद्र लिलके यांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले. आडगाव गुन्हे शोध पथकाच्या या यशस्वी आणि अचूक कारवाईचे नाशिकमध्ये सर्वत्र कौतुक होत आहे.
सांगायचं म्हणजे आम्ही ना माझ्या मुलाचं लग्न होतं सात नोव्हेंबरचं. तर आम्ही नागपूरवरून पाच तारखेला निघालो रात्रीला आणि सकाळी साडेसातला नाशिकला पोहोचलो. नाशिकवरून रेल्वे स्टेशनवरून आम्ही स्वामीनारायण व्यंकटेश हॉल, पंचवटी रोड, नागपूर, नाशिक येथे आम्ही बाय सिटी बसने पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केलो. त्याच्यानंतर माझ्या मुलाच्या म्हणजे साखरपुड्याचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही तयार झालो. तेव्हा नवऱ्या मुलीला द्यायचे सगळे दागिने म्हणजे माझ्या पर्समध्ये होते आणि ती पर्स मी एक मिनटासाठी म्हणजे सोबतच होती माझ्या, पण एक मिनटासाठी मी दुसऱ्याकडे दिली आणि तेवढ्यातच कोणीतरी चोरट्याने येऊन माझी ती पर्स लंपास केली. पण Nashik police station, Adgaon police station यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि माझे सर्व दागिने मला पंधरा दिवसातच का होईना पण परत आणून दिलेले आहे. तर नाशिक आडगाव पोलीस स्टेशन स यांचं खूप खूप धन्यवाद. सर, तुम्ही खूप छान काम केलं, म्हणजे मी असं आयुष्यभर विसरणार नाही सर.
मध्य प्रदेशमधले आरोपी आहे ते एम पीमधले, त्यांना म्हणजे सरांनी तीन चार दिवसात तिथे मुक्काम करून सगळं शोध केलेला आहे आणि ते सर्व दागिने परत आणून दिलेले आहे. आणि पोलीस आयुक्त सरांचा खूप खूप आभार आहे, आभारी आहे मी. परत एकदा सर्वांचा खूप खूप धन्यवाद सर.